आज मी तुमच्यासोबत असा एक 100% नॅचरल घरगुती उपाय शेअर करणार आहे, ज्यामुळे केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, जसं की केस गळती, केस पांढरे होणे, केसांची वाढ थांबणे, डॅन्ड्रफ होणे. आज आपण 100% नॅचरल घरातील गोष्टींचा उपयोग करून शॅम्पू आणि तेल बनवणार आहोत. याचे चमत्कारी फायदे आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करा. इथे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. तर मी कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळवून घेतला आहे आणि इथे बघा फ्रेश कढीपत्ता जरी तुम्हाला वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता, वाळवायला जर वेळ नसेल तर. पण मी अगोदरच कढीपत्त्याला स्वच्छ धुवून पंख्याखाली रात्रभर असं ठेवलं होतं, जेणेकरून हा छान वाळला गेलेला आहे. उन्हामध्ये वाळवायचं नाही, त्यामुळे पूर्ण हा काळा पडतो. तर आता बघू शकता हिरवाच हा छान वाळलेला कढीपत्ता मी साधारण अर्धा वाटी एवढा घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मीडियम साईजचा कांदा कट केलेला, तर मी याला थोडंसं बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा मेथीदाणे. मेथीदाणे जर नसतील तर स्किप केलं तरी चालेल, पण केसांसाठी खूप चांगले असतात मेथीदाणे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे रोजमेरी. तर बघा रोजमेरी बाजारामध्ये मिळते. तुम्ही याचं जर एखादं प्रॉडक्ट घ्यायला गेला तर ते खूप महाग असतं, पण आपण ते घरीच स्वस्तात मस्त असं बनवणार आहोत. रोजमेरी जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही त्याला स्किप करू शकता आणि तुमच्याकडे रोजमेरी असेल तर साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला वापरायची आहे. फ्रेश जरी रोजमेरी वापरली तरी चालेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. तर तेल बघा इथे मी बेस ऑइल कोकोनट ऑइल घेत आहे. तर इथे आपल्याला 1 कप तेल लागणार आहे. साधारण सुरुवातीला आपल्याला अर्धा कप तेल वापरायचं आहे आणि राहिलेला अर्धा कप आपण पुढच्या प्रोसेसमध्ये वापरणार आहोत. तर साधारण बघा इथे तुम्ही मोजमाप कमी जास्त जरी घेतलं तरी काहीच हरकत नाही. आणि हे तेल जे आहे ते तुम्ही फक्त एकदा बनवून ठेवा, तुम्हाला भरपूर दिवस याचा वापर करता येईल आणि जादूसारखं आपल्या केसांवरती हे काम करतं. तर इथे बघा आता तेल आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला कांदा टाकायचा. असं नाही की एक ज्या वस्तू यामध्ये आपण वापरलेल्या आहेत त्या इकडे तिकडे अशा टाकायच्या नाही, क्रमाने टाका, म्हणजे याचा फायदाही तसाच चांगला मिळतो. कारण की सुरुवातीला आपण कांदा टाकला की याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण यामध्ये गरम करून घ्यायचा आहे. लगेचच दुसऱ्या गोष्टी टाकायच्या नाहीत, त्यामुळे काय होतं त्या जास्त अशा भाजल्या जातात किंवा कमी भाजल्या जातात, त्यामुळे तेलामध्ये त्याचा व्यवस्थित असा अर्क उतरत नाही, त्यामुळे त्याचा फायदा देखील होत नाही. बऱ्याच वेळा आपण ही गडबड करतो आणि रिझल्ट नाही असं आपल्याला वाटतं, पण नक्कीच ही प्रोसेस जाणून घ्या, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. तर आता आपण याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडंसं मीडियम गॅसवर गरम करूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघू शकता थोडासा कांदा असा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण यानंतर यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं. तुम्ही फ्रेश पानं देखील वापरू शकता, पण ते कसं थोडंसं ओलसरपणा असल्यामुळे लगेचच तेलामध्ये तेल थोडं उडायला लागतं, त्यामुळे मी इथे थोडी वाळलेली पानं वापरते. आणि याला आपल्याला असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकलेलं आहे तेल. तर तेल बघा साधारण 1 कप आपण आता पूर्ण इथे वापरलेला आहे.
यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मोहरी आणि मेथी दाणे. मी एकत्रच घेतले होते, तुम्ही वेगवेगळे जरी घेतले तरी चालतील. आणि याला मी यामध्ये असं टाकलेलं आहे. आता आपण याला छान असं गरम करून घेणार आहोत. याची तुम्ही पेस्ट बनवून देखील तेलामध्ये जरी टाकली तरी चालेल. आता या सर्व गोष्टी छान गरम करून घेतल्या की शेवटी आपल्याला टाकायची आहे रोजमेरी. तर याला आपण असं छान मिक्स करून घेणार आहोत. आता बघा, याला आपल्याला योग्य टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं तेल खराब होऊ शकतं. तर इथे आपण हे जे तेल आहे ते असं गरम करणार आहोत की एकतर जास्त आपल्याला जाळायचं नाही, काळंकुट्ट करायचं नाही, पण यामधील जे मॉइश्चर आहे, पाण्याचा जो पण भाग आहे तो देखील नष्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं तेल भरपूर दिवस टिकून राहतं. आता बघा, या तेलाचा खूप छान सुगंध देखील यायला सुरुवात होते, कारण की आपण यामध्ये जो कढीपत्ता आणि रोजमेरी टाकलेली आहे त्यामुळे खूप छान हे सुगंधित तेल तयार होतं. आणि हे तेल फक्त असं नाही की तेल वापरलं आणि आपल्या सर्व समस्या दूर झाल्या, तर यामध्ये आपण शॅम्पू देखील बनवणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि अगदी तुमचे केस जे आहेत ते खूप छान वेगाने वाढायला लागतात, केस गळती थांबते, पांढरे झालेले केस हळूहळू काळे होतात, हळूहळू डॅन्ड्रफ देखील कमी होतो. आणि आपण जे शॅम्पू किंवा तेल बनवणार आहोत ते कुठे कधी कसं वापरायचं हे माझ्या केसांवरती देखील मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर आता बघू शकता यामधून थोडासा धूर यायला सुरुवात झालेली आहे. जसं की मी मला याला जास्त आपल्याला जाळायचं नाही किंवा अर्धवट गरम देखील करायचं नाही, योग्य टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं आहे. तर असा थोडासा धूर यायला लागला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि त्यानंतर आता हे तेल असंच थंड व्हायला ठेवायचं नाही, तर गरम असतानाच आपल्याला गाळायचं आहे. अगदी थोडंसं जरी तुम्ही याला थंड होऊ दिलं तरी चालेल, पण खूप असं थंड होऊ द्यायचं नाही, कारण की काय होतं, यामध्ये जो कांदा टाकलेला आहे ना तो पूर्ण तेल शोषून घेतो. आणि आता कसं हे थोडं गरम असतं तर पूर्णपणे तेल आणि यामधील टाकलेल्या गोष्टी अशा वेगळ्या होतात आणि आपलं तेल वाया जात नाही. तर बघा, आता मी याला असं गाळून घेत आहे. तर हे तेल एवढं सध्या गरम आहे, एवढं तेल गरम आपल्याला केसांवरती वापरायचं नाही, थोडंसं आपण याला रूम टेम्परेचरवरती आणूयात. आणि तेल तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपण याला सहज वापरू शकतो. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याला वापरलं तरी चालेल. आणि त्यासोबत आठवड्यातून 3 वेळा आपल्याला हे तेल लावायचं आहे. रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतील किंवा केस धुण्याच्या 2 तास अगोदर लावा. दररोज जरी हे तेल लावायचं असेल तरी काहीच हरकत नाही, लावू शकता. आता बघा, तेल लावल्यानंतर काय करायचं, शॅम्पू आपण करतो, पण तुम्ही जर केमिकलवाल्या शॅम्पूने अगदी केस धुतले तर त्याचा काहीच रिझल्ट मिळत नाही किंवा कमी रिझल्ट मिळतो, वेळ लागतो. तर त्यासाठी शॅम्पू देखील कसा घरी बनवायचा तेही केमिकल फ्री ते आपण बघूयात, जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट मिळतो. तर आपल्याला इथे लागणार आहे शिकाकाई आणि रिटा. तर शिकाकाई रिटा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात सहज मिळते. आणि इथे आपल्याला मी एका वेळेस लागेल एवढीच घेतलेली आहे. तुम्ही एकदाच महिन्याभराचे देखील हे शॅम्पू बनवून ठेवू शकता.
तर साधारण बघा शिकाकाई रिटा मी यामध्ये टाकलेली आहे आणि आपल्याला अर्धा चमचा मेथीदाणे यामध्ये टाकायचे आहेत. मेथीदाणे आपल्या केसांवरती अमृता समान आहेत, खूप छान रिझल्ट देतात, त्यामुळे मेथीदाणे मी वापरले आहेत. नसतील तर स्किप केलं तरी चालेल. तर आता याला आपल्याला एक ग्लास पाणी टाकून छान असं उकळून घ्यायचं आहे. हे तुम्ही रिटा आणि शिकाकाई 1-2 तासा अगोदर जर भिजवून घेतली आणि त्यानंतर ही प्रोसेस केली तरी चालतं, किंवा थोडंसं जर भिजवलेली नसेल तर जास्त याला थोडं उकळावं लागतं, जेणेकरून आपला शॅम्पू तयार होतो. तर आता बघा याला मी छान असं उकळून घेतलेलं आहे, भिजवून ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे थोडंसं पाणी कमी होईपर्यंत मी याला छान उकळून घेतलं आणि खूप छान यामधून देखील सुगंध येत आहे, फेस देखील होत आहे. आता हा 100% नॅचरल आपला हा शॅम्पू तयार झालेला आहे, पण सध्या खूप गरम आहे. तुम्ही याला एकदाच बनवून ठेवू शकता, अगदी 8 ते 15 दिवसापर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. आणि इथे आपण बघा आता याला थोडंसं रूम टेम्परेचरवरती आणल्यानंतर कसं वापरायचं ते बघूयात. आणि याला देखील लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही वापरू शकतं, अगदी नॅचरल आहे. एकदा करून बघा, कमालीचा रिझल्ट मिळतो. आणि केसांवरती बघा असं लावायचं आहे, त्यानंतर हळूहळू मालिश करत केस आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. केसांच्या मुळाशी आणि केसांवरती असं व्यवस्थित लावायचं आहे. तेल पण असंच लावा आणि त्यानंतर आपल्याला हा शॅम्पू वापरून शॅम्पू करायचा आहे. पूर्ण पॅकेज आहे हे शॅम्पू आणि तेलाचं, जे तुम्ही वापरलं तर तुम्हाला कमालीचा रिझल्ट मिळेल, खूप छान रिझल्ट मिळतो. एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर रेग्युलर प्रमाणे स्वच्छ पाण्याने आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. आठवड्यातून 3 वेळा हा शॅम्पू आणि तेल वापरा, कमालीचा रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.